नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत June, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्याचा हवामानाचा सुधारित अंदाज. म्हणजेच I am डीने आज त्यांचा नवीन अंदाज जारी केला. पहिल्या अंदाजानुसार जर पाहिलं तर संपूर्ण देशभरामध्ये सरासरी जवळपास एकशे पाच टक्के एवढा पाऊस पडणार होता. मात्र नवीन अंदाजानुसार जर पाहिलं जवळपास एकशे सहा पर्सेंट एवढा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर June महिन्याचाही विचार केला तर June महिन्यामध्ये काही विभागामध्ये पावसात खंडही पडण्याची दाट शक्यता आहे. हा अंदाज असा आहे की June, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चारही महिन्याचा मिळून आपल्याला पाहायला पाहायला मिळत असतं. सध्याची स्थिती जर पाहिली तर अल निनो आणि ला निनो या दोन्ही कंडिशन्स आहेत, या निगेटिव्ह फेजमध्ये आहेत. याचबरोबर I O डीचा विचार केला, I O D हा निगेटिव्ह फेजमध्ये सध्या पाहायला मिळतो, म्हणजे तटस्थ आणि तटस्थपेक्षा खाली थोडासा निगेटिव्ह पाहायला मिळतो आहे. याचबरोबर सर्वप्रथम राज्याचा प मान्सूनचा जर विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्तच पाऊस राह राहणार आहे. मात्र काही असे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यांपेक्षा अधिक पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा वर्धा असेल, नागपूरचा उत्तरेतील भाग, अमरावती संपूर्ण जिल्हा, अकोला संपूर्ण जिल्हा, याचबरोबर बुलढाणा जिल्हा या भागामध्ये संपूर्ण राज्याचा जो सरासरी पाऊस असेल त्याच्यापेक्षाही जास्त पाऊस पडणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश जो भाग असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली दक्षिण भाग, प परभणी असेल, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग हा पट्टा असेल, या भागामध्येही अधिक पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नांदेडचा उत्तर भाग, हिंगोली या भागामध्येही अधिक पाऊस आहे, मात्र या राज्य जिल्ह्याच्या तुलनेत थोडासा कमी आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर पाहिलं तर अहिल्यानगर असेल, याचबरोबर पुणे असेल, सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, सांगलीचा संपूर्ण जिल्हा या जिल्ह्यामध्येही पावसाचं प्रमाण हे अधिक राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूर असेल, साताराचा पश्चिम भाग असेल, पुण्याचा पश्चिम भाग असेल, नाशिकचा पश्चिम भाग असेल, यवतमाळ, धुळे, नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त आहे. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत मात्र थोडासा कमी आहे. याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग जर पाहिला, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल, मुंबई, ठाणे, पनवेल, याचबरोबर पालघर या जिल्ह्यामध्येही सरासरीपेक्षा जास्तच आहे, मात्र इतर जिल्ह्यापेक्षाही त्या ठिकाणी थोडासा कमी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगडचं जर पाहिलं तर रायगडचा मात्र अधिक पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर वाशिम, यवतमाळ, वर्धा दक्षिण भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्येही पाऊस सरासरीपेक्षा जास्तच आहे, मात्र इतर जिल्हे जे असतील त्यापेक्षा थोडासा कमी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर June महिन्याचा जर अंदाज जर पाहिला तर June महिन्यामध्ये काही विभागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये पावसात खंड पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतीची कामं करत असाल किंवा तुमची पेरणी योग्य शेती असेल, जर पाणी असेल मुबलक तर तुम्ही पेरणी करा. याचबरोबर पिकांचं चांगलं नियोजन करणं हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे, कारण की पा पावसामध्ये थोडासा खंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम जर पाहिलं पश्चिम महाराष्ट्रातील सांगलीचा शिराळा वाळवा असेल, याचबरोबर कोल्हापूरचा हातकणंगले असेल, आटपाडी असेल, याचबरोबर सातारा जिल्ह्याचा वडूज, कराड, पाटण, कोरेगाव, मेढा, महाबळेश्वर या या तालुक्यामध्ये सरासरी एवढा पाऊस आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूर, मोहोळ, याचबरोबर माढा असेल, तसेच माळशिरस याही तालुक्यामध्ये सरासरी एवढा पाऊस आहे. याचबरोबर पुण्याचा जर पाहिलं, पुण्याचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग म्हणजेच लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर असेल, भोर असेल, याचबरोबर इंदापूर असेल, या भागामध्येही सरासरी एवढा पाऊस आहे. अहिल्यानगरचा पाहिलं श्रीगोंदा, कर्जत, याचबरोबर उत्तरेचा जो कोपरगाव असेल या भागात तालुक्यामध्येही सरासरी एवढाच पाऊस आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा आपण रायगडचा दक्षिण भाग असेल, माणगाव, याचबरोबर रत्नागिरीचा खेड, मंडणगड, तसेच ठाणे, मुंबई, पालघर या भागामध्येही सरासरी एवढा पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा परभणी असेल, हिंगोली असेल आणि अं जालन्याचा अंबड तालुका, नांदेडचा किनवट असेल, याचबरोबर कंधार असेल, याचबरोबर धाराशिवचा तुळजापूर, याचबरोबर विदर्भातील वाशिमचा संपूर्ण जिल्हा असेल, अकोलाचा दक्षिण भाग, याचबरोबर याच्यामध्ये बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, अकोले असेल, पतूर असेल, तसेच अमरावतीचा तिवसा असेल, वर्धा संपूर्ण जिल्हा, हिंगणघाट, समुद्रपूर, वर्धा, टेकडी, याचबरोबर यवतमाळ, मोरेगाव, राळेगाव, कळंब, तसेच नागपूर संपूर्ण जिल्हा आणि अमरावती, चंद्रपूरचा उत्तरेचे जे तालुका असतील या भागामध्येही म्हणजे याच तालुक्यामध्येही सरासरी एवढा पाऊस आपल्याला पाहायला June महिन्यामध्ये मिळण्याची दाट शक्यता, म्हणजे काही भागामध्ये पावसात खंड आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे फक्त June महिन्यामध्ये. मात्र जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये मात्र पावसाचं अधिक प्रमाण राहण्याची शक्यता. या <clears throat> याचबरोबर संपूर्ण खानदेश असेल, याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्तच पाऊस आहे. या ठिकाणी पाऊस अधिक असेल. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, लातूर असेल, नांदेड दक्षिण भाग असेल, या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त आहे. याचबरोबर विदर्भाचा बुलढाणा, अमरावतीचा उत्तरेचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर यवतमाळचा मध्यवर्ती भाग असेल, याचबरोबर चंद्रपूर आणि ग गडचिरोलीचा दक्षिण भाग, भंडारा गोंदियाचा उत्तरेकडचा भाग जो असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्तच पाऊस आहे. प प पर्जन्यमान त्या ठिकाणी आपला मान्सून चांगला पद्धतीचा पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं तर अहमदनगर सॉरी अहिल्यानगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, पारनेर, संगमनेर, याचबरोबर नेवासा, देवगाव, पाथर्डी, अकोले या भागामध्ये सरासरी जास्त. पुण्याचा जिल्ह्याचा विचार केला तर बारामती असेल, दौंड असेल, याचबरोबर सासवड असेल, जुन्नर पो घोड असेल या भागामध्ये सरासरी जास्त. सातारा जर पाहिलं शिरवळ, फलटण, याचबरोबर दहिवडी, तसेच सोलापूरचा सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, सांगली जिल्ह्याचा विचार केला जत, कवठेमहांकाळ, मिरज, खानापूर या तालुक्यामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस जूनमध्ये पाहायला मिळणार आहे. जतचा विचार केला, जतचा जो अतिपूर्वेकडे भाग असेल, मग कर्नाटक बाउंड्रीचा भाग असेल, याच्यामध्ये शेगाव असेल, बनाळे असेल, याचबरोबर उमदी असेल, या भागामध्ये थोडा कमी प पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये अधिक पाऊस पाहायला मिळतो आहे. याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, याचबरोबर मुंबई असेल, तसेच रायगडचा अलिबाग, पेण, खालापूर या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो अंदाज आहे हा I am डीने डिक्लेअर केलेला अंदाज आहे, हा आपल्या चॅनलचा अंदाज नाही. याच अंदाजामध्ये कदाचित चेंजेसही होण्याची दाट शक्यता असते, कारण की न्या वातावरण जसे निर्मित होत असते, मान्सूनचा जसा प्रवास होत असतो त्या पद्धतीचा हा अंदाज असतो. याचबरोबर havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.